डोंबिवलीतून अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. संपूर्ण बातमी पाहण्या अगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. अल्पवयीन मुलगी आपल्या आईवडिलांसह डोंबिवली पश्चिम येथील उमेशनगर भागात राहत होती. मुलीचे वडील भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. मुलगी शाळेत शिक्षण घेत होती. मुलीच्या हातात सतत मोबाईल पाहून आईने जास्त मोबाईलवर राहू नकोस असं म्हणलं. अभ्यासाकडे लक्ष दे अशी सूचनाही केली. याचाच राग मनात धरून मुलीने घरात काही न सांगता ती घराबाहेर निघून गेली. ती बाहेर मैत्रिणीकडे गेली असावी असा संशय कुटुंबियांना आला. दुपारच्या वेळेत गेलेली मुलगी संध्याकाळ झाली तरी घरी आली नाही, म्हणून कुटुंबियांनी तिची शोधाशोध सुरू केली. ती कोठेही आढळून आली नाही. मुलगी बेपत्ता झाल्याने मुलीच्या वडिलांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या अनुषंगाने विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक जी बी देवरे यांनी या प्रकरणाचा तातडीने तपास सुरू केला. यावेळी पोलिसांना एका मुलीने मोठा गाव येथील मानकोली पुलावरून उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी खाडीपात्रात मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, ती आढळून आली नाही. गेल्या शनिवारी मुलीचा मृतदेह मोठा गाव खाडी भागात किनारी लागल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला. मुलीच्या कुटुंबियांना घटनास्थळी पाचारण केले. मृत मुलगी आपलीच असल्याचे कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले.